पेण तालुक्यातील हमरापूर हे गणपतीचं माहेरघर असून देशात तसंच परदेशातही येथून गणेश मूर्ती पाठवल्या जातात. नुकतंच या गणेश मूर्तींना GI मानांकन मिळालंय. गणपती व्यावसायिकांनी एकत्र येऊन या क्लस्टर समूह केंद्र योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केलंय. महसूल पंधरवड्यानिमित्त श्री मोरया गणपती आयडॉल फाउंडेशन आयोजित क्लस्टर समूह विकास केंद्र योजना मार्गदर्शन कार्यक्रम हमरापूर पेण इथं संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा उद्योग केंद्र व्यवस्थापक GS Haralayya, Pen प्रांत प्रवीण पवार, तहसीलदार क्लस्टर विशेष हेतू वहन संस्थेचे निशिकांत गायकवाड हेही उपस्थित होते.
पेण तालुक्यातील हमरापूर या गावाच्या गणपतीला नुकतंच GI मानांकन मिळालेलं आहे आणि या GI मानांकन प्रमाणपत्राचं मागच्याच महिन्यामध्ये आम्ही वितरण या मंडळाला केलेलं आहे. या ठिकाणी जवळजवळ 200पेक्षा जास्त गणपतीचं उत्पादन करणाऱ्या फॅक्टरी आहेत. त्या सर्व फॅक्टरी अतिशय चांगल्या दर्जाचे आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे गणपतीची निर्मिती करतात आणि परदेशातही पाठवतात, किंबहुना भारताच्या सर्वत्रच इथून गणपती जातात. अतिशय कलाकुसरीचे सुंदर, मनमोहक, आकर्षक अशा ह्या मूर्ती बनवतात. या मूर्तिकारांना इथे काही अडचणी येतात. त्या चिखलाची आणि प्लास्टर ऑफ पॅरिसची मिक्सिंग असेल, त्यांना लागणारे ते मोल्ड असतील किंवा त्यांना लागणारं ते डिस्टेंपरचं सामान असेल, त्यांना लागणारं ते पेंटिंगचं साहित्य असेल, तर याच्यात त्यांना अधिक मदत व्हावी, त्यांना सोय मिळावी आणि या मूर्ती आणखी आकर्षक, आणखी चांगल्या व्हाव्या, तर यासाठी आपण इथं क्लस्टर तयार करतो आणि या क्लस्टरमध्ये आपण त्यांना एक कॉमन फॅसिलिटी सेंटर देतो की ज्या ठिकाणी त्यांना मोल्डची फॅसिलिटी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स असतील, कलरिंगच्या मशीन्स असतील आणि त्या सर्वांना ती फॅसिलिटी उभी राहील. यासाठी इथे 40 उत्पादकांनी मिळून एक स्पेशल पर्पज व्हेकल बनवलेलं आहे. त्याचे कंपनी रजिस्टर करून त्याचं कंपनीत रूपांतर केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत हे क्लस्टर आम्ही या ठिकाणी उभं करतो. पुढच्या 7 ते 8 महिन्यामध्ये या क्लस्टरसाठी लागणाऱ्या मशीन आम्ही या ठिकाणी आणणार आहेत आणि ते क्लस्टर आम्ही कार्यान्वित करणार आहेत. आणि निश्चितपणानं हमरापूर पेण तालुका हे संपूर्ण देशामध्ये एक अतिशय महत्त्वाचं गणपती निर्मितीचं केंद्र आहे. त्याच्यामुळं रायगड जिल्ह्याचा जिल्हाधिकारी म्हणून मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे.